मित्रांनो, राज्य सरकारतर्फे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना वर्षाला तीन मोफत गॅस मिळणार आहेत. तर यामध्ये काही कुटुंबांना के वाय सी वगैरे करायला सुद्धा सांगण्यात येत आहे. परंतु मित्रांनो, तुमच्याकडे जर दोन गॅस कनेक्शन असतील तर यामध्ये तुम्हाला वर्षाला दोन दोन गॅस कनेक्शनचे तीन तीन मोफत गॅस म्हणजेच सहा गॅस मोफत मिळतील का? त्याचबरोबर तुमची या गॅससाठी तीन मोफत गॅससाठी पात्रता आहे का? त्याचबरोबर मित्रांनो, चाललेत सर्वजण आणि के वाय सी करून यायलेत आणि त्यांना असं वाटत आहे की आम्हाला आता मोफत गॅस मिळणार, तर हे सर्व गैरसमज बऱ्याच जणांच्या मनामध्ये झालेले आहेत. तर त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, गरीब कुटुंबांसाठी राज्य सरकारतर्फे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत वर्षाला तीन गॅस मोफत मिळणार आहेत. आता लागलीच बरेच जण चाललेत, के वाय सी करायलेत आणि असं त्यांना वाटत आहे की आम्हाला आता तीन गॅस मोफत मिळणार आहेत, परंतु त्यांना हे माहीत नाही की ते या तीन गॅससाठी पात्र आहेत का, की फक्त के वाय सीसाठीच पात्र आहेत. तर त्याचबरोबर मित्रांनो, आता काही झाले, बऱ्याच कुटुंबामध्ये जवळपास राशन वेगळे केलेले नाहीत. एकाच कुटुंबामध्ये अशी मोठीच्या मोठी जॉईंट फॅमिलीची लिस्ट लागलेली असते. तर अशा कुटुंबातील व्यक्तींना असं वाटत आहे की वे प्रत्येकाची वेगवेगळी के वाय सी केली तर आम्हाला प्रत्येकाची वेगवेगळी के वाय सी केल्यानंतर तीन कुटुंब एकाच राशनमध्ये अटॅच असल्यामुळं आम्हाला तीन कुटुंबाचे म्हणजे जवळपास नऊ गॅस मोफत मिळतील का, असा देखील गैरसमज बऱ्याच जणांच्या मनामध्ये तयार झालेला आहे. तर मित्रांनो, झालं आहे असं की तुम्हाला जर एकाच कुटुंबामध्ये तुम्ही जास्त जॉईंट फॅमिली असाल तर तुम्हाला वेगवेगळी के वाय सी करूनसुद्धा एकच गॅस मिळणार आहे. कारण मित्रांनो, तुमचं कुटुंब जरी एक असलं आणि म्हणजे वेगळं असलं कुटुंब जरी आणि राशन कार्ड एक असेल तर तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार नाही. तुम्हाला फक्त आणि फक्त तीन गॅस हे मोफत मिळतील. तुमच्या कुटुंबानुसार तुम्हाला इथे गॅस मिळणार नाही, तुमच्या राशननुसार तुम्हाला हे गॅस मिळणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, काही जणांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे दोन गॅस कनेक्शन आहेत, आम्हालासुद्धा सहा गॅस कनेक्शन मिळतील का? तर नाही मित्रांनो, तुम्हाला सहा गॅस कनेक्शन मिळणार नाही, तुम्हाला फक्त एका गॅस कनेक्शनचेच तीन मोफत गॅस मिळणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आता काय झाले, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर अशा कुटुंबांना याचा लाभ मिळणार आहे. परंतु मित्रांनो, काय काय झाले, आता कुटुंब असे आहेत ज्यामध्ये एकाच कुटुंबात दहा बारा किंवा एक जॉईंट फॅमिली, एक वाडा बिडा म्हणतो आपण गावाकडे, तर वाडा बिडा एकाच कुटुंबात एकाच राशनमध्ये अटॅच असतो. तर अशा कुटुंबांना त्यांच्याकडे दोन गॅस कनेक्शन असतात, म्हणजे एक गॅस त्यांना आता जास्त दिवस जात नसतो म्हणून त्यांच्याकडे दोन गॅस कनेक्शन उपलब्ध असतात. त्यांच्या वाड्यामध्ये जॉईंट फॅमिली असते राशनमध्ये, अशा कुटुंबांना दोन गॅस कनेक्शन असतात. तर अशा त्यांना काय वाटत आहे, आता आम्हाला तीन तीन गॅस मिळणार, तर सहा गॅस मोफत मिळणार. तर त्यांनासुद्धा हे तीन तीन म्हणजे सहा गॅस मिळणार नाही, त्यांना फक्त तीनच गॅस मिळणार आहे.
तर जे गॅस कनेक्शन रेशन कार्डला जोडलेले आहे, अटॅच आहे, अशाच लोकांना या तीन गॅस मोफतचा फायदा मिळणार आहे. आता काही जण काय करत आहेत, डायरेक्ट के वाय सी करत आहेत आणि बाजूला होत आहेत, परंतु त्यांना हे माहीत नाही की आमचं गॅस कनेक्शन आणि राशन कार्ड हे अटॅच आहे किंवा नाही. तर मित्रांनो, तुमचं जर गॅस कनेक्शन आणि राशन कार्ड हे अटॅच नसेल, जॉईन नसेल, तर तुम्ही के वाय सी करूनसुद्धा तुम्हाला हे मोफत तीन गॅस कनेक्शन मिळणार नाही. त्यानंतर मित्रांनो, जर तुमचे रेशन कार्ड गॅस कनेक्शनला जोडले नसेल तर ते जोडून घ्या. जर तुम्हाला जर के वाय सी करते वेळेस तुम्ही जायचं आहे तुमच्या एजन्सीवर, के वाय सी करते वेळेस त्यांना विचारायचं आहे की आमचे गॅस कनेक्शन आणि राशन कार्ड हे जॉईंट आहे का, एकत्र आहे का, कनेक्टेड आहे का, असं विचारूनच नंतर के वाय सी करा. त्यानंतर ज्या लाभार्थीचे गॅस कनेक्शन हे राशन कार्डशी जोडलेले नाही त्या लोकांना उज्ज्वला गॅसची सबसिडीसुद्धा मिळत नाही. आता काही लेडीज काय म्हणतात, आम्हाला गॅसची सबसिडी मिळत नाही, काहीच नाही, आम्ही काय के वाय सी करत राहावं, उगं फेकॉलॉजी आहे वगैरे वगैरे. पण त्यांना हे माहीत नसतं की त्यांचं राशन कार्ड आणि गॅस कनेक्शन हे अटॅच नाही, त्याच्यामुळे त्यांना सबसिडी मिळत नाही. आणि त्याचबरोबर मित्रांनो, के वाय सी करणं, आता काही लोकांनी आजपर्यंत कधी के वाय सीच केली नाही, त्यांनासुद्धा सबसिडी मिळत नाही. आता ही के वाय सी केलीच नसेल, तुम्ही कोण आहात, गॅस कनेक्शन उचलत आहात ते तुम्हीच आहात का, हे काहीच माहीत नाही सरकारला. त्याच्यामुळे तुम्हाला के वाय सी करणे हे कंपल्सरी आहे. तर मित्रांनो, आता कसं झालं आहे, तुम्ही पिवळ्या राशनमध्ये येता की सेंद्रिय राशनमध्ये येता किंवा दुसऱ्या राशनमध्ये येता किंवा तुम्ही दारिद्र्य रेषेखाली येता, हे सरकारला काहीही माहीत नाही. त्यामुळे त्याच्यासाठी सुद्धा के वाय सी आणि करणे आणि तुमचं राशन कार्ड हे गॅस कनेक्शनशी अटॅच करणे हे कंपल्सरी करण्यात आले आहे, जेणेकरून तुम्ही गरीब आहात का हे सरकारला समजावं आणि तुम्हाला ते तीन गॅस मोफत मिळावं यासाठी सरकारचा प्रयत्न आहे. आणि तुम्हीसुद्धा के वाय सी करून घ्या आणि के वाय सी करताना तुम्ही आपलं गॅस कनेक्शन हे राशन कार्डला अटॅच आहे का त्या के वाय सी करताना त्या समोरच्याला विचारून घ्या, त्या सरला असो किंवा तुमच्या त्या एजन्सीवाल्यांना असो. आता काही जणांचं म्हणणं आहे की एखाद्या ऑनलाईन सेंटरवरून के वाय सी होते का, तर नाही मित्रांनो. तुम्हाला असं वाटत असेल की एखाद्या सेतू केंद्रावरून किंवा सी एस सी केंद्रावर जायचं आणि के वाय सी करून घ्यायची, परंतु असं नाही मित्रांनो. तुम्हाला के वाय सी करण्यासाठी तुमच्या एजन्सीलाच भेट द्यावी लागणार. तुम्ही जिथून गॅस घेतला होता त्याच एजन्सीवर जायचं आहे किंवा त्या दुकानावर जायचं आहे आणि तिथेच के वाय सी करायची आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा कळायला पाहिजे की तुमचं राशन कार्ड आणि गॅस कनेक्शन हे अटॅच आहे किंवा नाही. तर धन्यवाद मित्रांनो.